खरंच दिसतं तसं असतं का हो? म्हणजे बघा ना, आपल्याला कुणीतरी खूप आनंदी माणूस भेटतो, पण तो खऱ्या आयुष्यात तितकाच आनंदी असेल का? नमस्कार मंडळी, उमलत्या कळ्यावर आपले सहर्ष स्वागत. आता विषय निघाला आज दिसतं तसं असतं काचा, तर आपल्याला एक हसवतो व्यक्ती, आपलं खूप मनोरंजन करतो, म्हणजे आपल्याला आपले दुःख विसरायला लावतो असा एक व्यक्ती, त्याच्या खऱ्या आयुष्यात तो तितकाच हसतमुख आणि प्रसन्न असेल का? पाहूयात त्याच्याच नजरेतून. कविता मी विदूषक बोलतोय, कवी SurajRepale. स्वतः मजेत दिसून तुम्हाला हसवतो, स्वतः मजेत दिसून तुम्हाला हसवतो, होय मी तर विदूषकच बोलतो. माझ्या विनोदांनी ना हसू येते तुम्हाला, माझ्या विनोदांनी हसू येते तुम्हाला, तुम्हाला हसवणं हाच तर विरंगुळा मनाला. एकटाच ज्यावेळी शांत बसतो भविष्याचा विचार करतो, ज्यावेळी मी एकटाच शांत बसतो भविष्याचा विचार करतो, होय मी तर विदूषकच बोलतो. एकटा असलो ना की चिंताक्रांत होतो, म्हणजे आता गर्दीची आणि ह्या गोष्टींची इतकी सवय झाली आहे की एकटा असलो की चिंताक्रांत होतो, गर्दीतलं एकटेपण मी पुन्हा पुन्हा अनुभवतो. मनात खूप दुःख दाबून मी हसतमुख वावरतो, मनात खूप दुःख दाबून मी हसतमुख वावरतो, होय मी तर विदूषकच बोलतो. चिंता आहेत खूप साऱ्या भाकर आजच्या कमाईवर, म्हणजे चिंता खूप साऱ्या आहेत आणि आज काम केलं तरच पैसे आणि घरात भाकर येणार आहे. चिंता आहेत खूप साऱ्या भाकर आजच्या कमाईवर, खूप चर्चा ऐकू येतात आजकाल महागाईवर. जीवाचं मी रान करून पै पैसाठी राबतो, जीवाचं मी रान करतो आणि पै पैसाठी राबतो, होय मी तर विदूषकच बोलतो. स्वप्न आहे तो खूप सारी पण अधांतरीच टांगलेली, स्वप्न आहेत खूप सारी पण अधांतरीच टांगलेली, कुटुंबाला सांधताना तडजोडीत राबलेली, कुटुंबाला सांधताना तडजोडीत राबलेली. असलं काही तरी सुद्धा ना मी समाज जागृती करतो, असलं काही तरी सुद्धा ना मी समाज जागृती करतो, कामच येते माझं, कारण मीविदूषक बोलतो. शेवटी किती काही सांगितलं, सगळं सांगितलं तरी पुन्हा तेच रहाट गाडगे, त्याच रहाट गाडग्यात पिसणं आहे. शेवटी सगळं सांगितलं तरी त्याच रहाट गाडग्यात पिसणं आहे. जरी नसेल बरी तब्येत तरी मंचावर उभं राहणं, जरी तब्येत खराब असेल माझी, बरं वाटत नसेल तरी पण चेहऱ्यावर हसू ठेवून मंचावर यावंच लागतं. थोडंसं आता माणूस म्हणून जगू म्हणतो, होय मी तर विदूषकच बोलतो. शेवटी काय, स्वतः मजेत दिसून तुम्हाला हसवतो, होय मी तर विदूषकच बोलतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.